माननीय ओमकांत बोने अध्यक्ष वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्ट केशवनगर मुंढवा पुणे. बसव भक्त लिंगायत समाज केशवनगर येथील अभ्यासू मनमिळाऊ खंबीर नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते सदैव सेवेसाठी तत्पर असणारे सहकार्य करणारे माननीय ओमकांत बोने यांचा अभिष्टचिंतन सोहळा बसवेश्वर अनुभव मंडप लिंगायत समाज मंदिर कुंभारवाडा केशवनगर मुंढवा येथे आनंदात संपन्न झाला. यावेळी माननीय ओमकांत बोने यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याबरोबर लग्नाचा वाढदिवस, त्याचबरोबर लिंगायत समाजातील 15 जणांचा वाढदिवस, त्यामध्ये लक्ष्मण जाबा, सिद्धू म्हेत्रे, रवींद्र जतकर, तुकाराम पाटील, काशीनाथ डोळे, प्रकाश घेवारी, भागवत नाना हिंगमिरे, रमेश जमगी, विठ्ठल परचुंडे, रुद्रमणी स्वामी, भारत जिरवणकर यांचा मोठ्या आनंदात व उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला.
सगळ्यांना शरण शरणार्थी. आज दिवसभर वाढदिवसाच्या निमित्त बरेचसे फोन आले आणि खूप लोक शुभेच्छा दिले आणि आज ह्या ठिकाणी बसव मंडपच्या आपल्या मंदिरात इकडे खूप मोठमोठे लोक येऊन शुभेच्छा दिले आणि भावी नगरसेवक, नगरसेवक सगळ्यांनी खूप वेळ मला त्यांची शुभेच्छा दिले आणि आशीर्वाद दिले. माझे नक्कीच आज आयुष्य वाढेल असं मला आज वाटतंय.
सगळ्यांच्या शुभेच्छांचा वर्षाव भरपूर झालेला आहे आणि सगळ्यांचे आशीर्वाद भेटले. सगळे आल्याबद्दल सगळ्यांचे आभारी पण आहे. धन्यवाद सगळ्यांना.
सगळ्यांना शरणू शरणार्थी. लिंगायत समाजाचे अध्यक्ष बोने आणि त्यांच्या मिसेसचं लग्नाचा वाढदिवस काल होतं आणि आज बर्थडे पण आहे आणि त्यांच्याबरोबर अजून 15 जणांचा बर्थडे आहे. सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा माझ्याकडनं, लिंगायत समाजातर्फे खूप शुभेच्छा.
माननीय ओमकांत बोने यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील पदाधिकारी, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच सरकारी कर्मचारी, मांजरी लिंगायत समाज, वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्ट केशवनगरचे संचालक मंडळ, पदाधिकारी, कार्यकर्ते, वडगाव शेरी लिंगायत समाज, मांजरी बुद्रुक केशवनगर मुंढवा महादेवनगर हडपसर भागातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्टच्या महिला मंडळ, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, मुंढवा केशवनगर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी महादेव मंदिर बसवेश्वर भवन या ठिकाणी ओमकांत बोने यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं समाजातील सर्व स्तरातील लोक या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिले होते. तर सर्वांचं ट्रस्टच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत. आणि समाजातील इतर 8-10 लोकांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. सर्व समाजातील लोकांनी, महिला बंधू भगिनींनी सर्वांनी ह्यामध्ये सहभागी घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीत या वाढदिवसाचा कार्यक्रम सर्व समाज बांधवांनी उत्स्फूर्तपणे पार पाडला. त्याबद्दल वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्टच्या वतीनं सर्व समाज बांधवांचं, भगिनींचं आम्ही मनापासून आभार मानतो आणि ह्या कार्यक्रमाला सर्वांनी शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचाही मनापासून आम्ही आभार मानतो.
आज 1 जून रोजी वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्ट यांच्यातर्फे समाजातील विविध विविध मान्यवरांचा वाढदिवस मोठ्या धुमधडाक्यात साजरा झाला. त्यावेळेस या सत्कारामध्ये आणि मान्यवरांमध्ये माननीय ओमकांतजी बोने, त्याचप्रमाणे रवींद्र सत्कार, प्रकाश घेवारी, तुकारामजी पाटील, नाना हिंगमिरे, त्याचप्रमाणे प्रकाश घेवारी, सिद्धू म्हेत्रे आणि मंदिराचे स्वामी असे अनेक 15 जणांचा वाढदिवस खूप धुमधडाक्यात साजरा झाला आणि समाजाला अशीच प्रेरणा यावी आणि असे कार्यक्रम वारंवार व्हावेत आणि समाज एकत्र यावा यामागील हीच भावना आहे. आणि याप्रमाणे समाज एकत्र आल्यानंतर समाजाची उन्नती नक्कीच होणार आहे. या कार्यक्रमास माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून मी अनेक शुभेच्छा देतो. असे कार्यक्रम वारंवार व्हावे अशी विनंती बसवचरणी करतो, हीच प्रार्थना.
आलेल्या मान्यवरांमध्ये माजी नगरसेविका पूजाताई कोदरे, समीर भैया कोदरे, माननीय संदीपदादा लोणकर, हडपसर विधानसभा अध्यक्ष भाजपा, माननीय जितीनदादा कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य, माननीय देवाभाऊ भाट, विद्यमान संचालक पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक, माननीय डॉक्टर दादा कोदरे, माजी सदस्य ग्रामपंचायत, माननीय अमित आबा घुले, माजी उपसरपंच ग्रामपंचायत, माननीय अजित आबा घुले, शासन नियुक्त नगरसेवक, माननीय शक्ती प्रधान, माजी ग्रामपंचायत सदस्य, माननीय महादेव दंदी, RPI Hadapsar विधानसभा अध्यक्ष, माननीय पंकजभाऊ कोदरे, पुणे शहर उपसंघटक शिवसेना शिंदे गट, माननीय अशोक भंडारी, माजी ग्रामपंचायत सदस्य, माननीय सतीश शिरोळे, सरचिटणीस भाजपा, माननीय संतोष पाखरे, माजी ग्रामपंचायत सदस्य, गणेश ढाकणे, माननीय बाळासाहेब विभुते, माननीय मनीष महाजन, माननीय वीरभद्र नवखंडे, लिंगप्पा कौंची, वीरान्ना वामा, शनी मलबादे, प्रदीप पाटील, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्रशांत अलमेल, राजप्पा मंठाळे, मल्लिकार्जुन मुलगे, राजू शेठ चपळे, उमेश चिंचोळे, मित्रमंडळी, सर्व लिंगायत बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये लिंगायत समाज बांधव आणि भगिनी तसेच शिवा होन्नाळी, विठ्ठल बिराजदार, नरसिंग मुले, अशोक विभुते, रवी मुलगे, धनाजी व्हणाजे, कुमार खजुरे, नागेश पाटील, सोमनाथ घोटावडे, शिवसरने पाटील, सतीश कुमदाळे, बसू होनारे, चंद्रकांत डुकरे, शिवानंद खसगे, अरुण गुरव, मनोज रासकर, सागर इंदुलकर, मनीष महाजन, उमेश चिंचोले, राजू शिंदे, संतोष शिंदे, एकता तरुण मित्र मंडळाचे कार्यकर्ते धनराज बोजगे, सुरेश खसगे, चंद्रकांत बिराजदार, कलानी मुलगे, मल्लिकार्जुन खंडे, रवी गुडाप्पा, वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्टच्या महिला मंडळ आणि सर्व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. आज खरंच खूप आनंद वाटतो की आज 1 जून, आज आपल्या सर्वांचे लाडके आमचे दादा बोने दादा यांचा आज वाढदिवस. खूप थाटामाटात आज वाढदिवस साजरा होत आहे आणि बाकी आज 9 जणांचाही वाढदिवस आहे. आज खरंच खूप आनंद वाटतो की 80 वर्षाच्या पुढच्या आजी सुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेल्या आहेत. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीने, मुंढवा ग्रामस्थांच्या वतीने या सगळ्या वाढदिवसाच्या लोकांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, अनंत शुभेच्छा देते आणि थांबते. Thank you so much.
बोने साहेबांचा वाढदिवस लिंगायत समाजाला भरपूर आधार देऊन पुढे घेऊन जाणार, ते एकोपा तयार करतात. त्यांच्या संघ आज 15 जणांचा वाढदिवस आहे. बोने साहेबांचा दरवेळेस सगळ्यांना सहकार्य लाभत असतं. तसेच मी पंकज शिवाजीराव कोदरे, शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख, माझ्यातर्फे पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भांगिरे आणि मुंढवा केशव ग्रामस्थांतर्फे बोने साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ओमकांतजी बोने साहेब यांच्या आज वाढदिवस, त्यांना वाढदिवसाला लाख लाख कोटी कोटी अशा शुभेच्छा देतो. आणि आज त्यांच्या लग्नाचाही वाढदिवस आहे. त्या ताई साहेबांना आणि बोने साहेबांना लग्नाच्या वाढदिवसाची शुभेच्छा देतो. बोने साहेबांच्या संदर्भात बोलावंसं वाटतं की सगळे शांत शांत माणूस, शांत संयमी माणूस, सगळ्यांना आपल्याला आपल्याला बरोबर घेऊन चालणारे व्यक्तिमत्व आणि कुणालाही अरेरा कार्य न करणारी माणसं, असे त्यांचे चांगले गुण, ते शांततेचे त्यांचे गुण आहे ते. आणि आज त्यांना त्यांच्या मनातली सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो आई तुळजा म्हणून त्यांनी प्रार्थना करतो. येणाऱ्या महानगरपालिकामध्ये त्यांची जे स्वप्न आहे ते स्वप्न ते साकार होऊ अशी आई तुळजा म्हणून त्यांनी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बसवेश्वर चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी आताच आमचे सहकारी मित्र संदीप दादांनी सांगितलं की हा जो समाज आहे हा समाज एकदम भोळा.
आणि सर्वांवर एक विश्वास ठेवून काम करणारा समाज आहे. सगळ्यांनी एक बसवेश्वर महाराजांनी जसं सांगितलं की मानवता धर्म हा एक सर्वश्रेष्ठ धर्म आहे आणि त्या आधारित तुम्ही या ठिकाणी केशवनगरमध्ये खूप चांगल्या पद्धतीत या ठिकाणी एकोप्याने राहता, एकोप्याने काम करता, बोनेंसारखे कार्यकर्ते समाजाला पाठबळ देतात आणि म्हणून एवढी मोठी संघटना या ठिकाणी उभे राहते. आणि असे तुमचे सर्वांची साथ ओमदादाला आहे, त्यामुळेच हे सर्व घडत आहे. मी अधिक न बोलता बसवेश्वर चरणी प्रार्थना करेल की या ठिकाणी जे जे चांगलं काही करता येईल त्या त्या चांगल्या कामामध्ये माझं नक्कीच फुल ना फुलाचं या ठिकाणी हात राहील. आणि पुन्हा एकदा मी आमच्या कांबळे कुटुंबियाच्या वतीनं, हडपसर विधानसभेचे आमदार चेतन तुपे पाटील यांच्या वतीनं व सर्व आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या वतीनं आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्या सर्वांनाच मी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि खास करून बोने साहेबांना आणि त्यांच्या सभासदांचे मी अभिनंदन करतो की बाबा त्यांनी हा जो विडा उचललेला आहे, इथे मंदिर बांधून इथे जे तयार करायचं आपल्याला मंदिर बसवेश्वर महाराजांचं, मी त्याबद्दलही त्यांना ते शुभेच्छा देतो. आणि जो काही त्यासाठी आमचा हातभार लागणार आहे आमच्या केशवनगरवासियांच्या नेत्यांचा असतील, आमच्या सगळ्या जोडीदारांचा असेल, आम्ही 100% त्यात आम्ही त्यांना सहकार्य करणार आहोत. आणि दादा, मी 2 दिवसापूर्वी बोने साहेबांचे बॅनर बघितले, फक्त मी फोटो बघत होतो, पण माझ्या मित्रांनी मला सांगितलं हळूच पाठीमागं बघा बॅनरच्या. अहो.
जणांचा वाढदिवस आहे. जतकर साहेब आहेत. आता मला काही एवढ्या लोकांचे तर नाव माहिती नाही आहे. आपले बोने दादा प्रसिद्ध आहेत, जतकर साहेब आहेत, बाकी सर्वांना म्हणजे वाढदिवस. हा सिद्धू आहे, हिंगमिरे साहेब आहेत, सर्वांचं म्हणजे सर्वांचाच वाढदिवस आहे आणि सर्वांना वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला बोनेंना म्हणजे बोनेंबद्दल मला थोडं बोलायचं, बोनेंबद्दल मला सांगायचं म्हणलं तर बोने एक म्हणजे कर्नाटकमधील एका लखनगाव म्हणून इथं आलेले आहेत आणि एक छोटासा म्हणजे त्यांनी म्हणजे सर्वे कॉलनीमध्ये छोटा एक काम त्यांनी म्हणजे लिफ्टच्या याच्यामध्ये थोडं काम चालू केलं आणि तिथून त्यांनी त्यांच्या व्यवसायाची सुरुवात केली. आज ते म्हणजे थोडं काम करून करून म्हणजे आज ते एक मोठे व्यावसायिक झाले. म्हणजे आज एवढा मोठा संघर्ष केला त्यांनी आणि या संघर्षामधून त्यांनी एवढे मोठे आज उद्योजक आहेत ते. म्हणजे आज लिफ्टचे म्हणजे सर्व मोठं काम करत, लिफ्टचे तयार करणं, बनवणं म्हणजे एवढं मोठं काम त्यांनी इथं येऊन केलं, हे म्हणजे खूप मोठं काम आहे. म्हणजे काही नसताना शून्यातून विश्व निर्माण करणं याला म्हणतात.
म्हणजे जतकर साहेबांनी केलेलं आहे, हिंगमिरे साहेबांनी पण केलेलं आहे, मी असं नाही म्हणत, म्हणजे सर्वांनी केलं. पण बोन्यांनी म्हणजे आणि बोन्यांनी म्हणजे विशेष दुसरं काम म्हणजे असं केलं की सर्व समाज गोळा केला. म्हणजे जतकर साहेब झालं, हे झालं, म्हणजे तुमच्या 5-6 जणांचं म्हणजे खूप मोठं श्रेय आहे. आणि ते समाज गोळा करून आणि काही जागा धरून मंदिर बांधणं हे काही सोपं काम नाही आहे. म्हणजे आमचं हे झालं आहे, हे तुमचं बी झालेलं आहे सर्व इथं. आणि जसं आमचं पण टिकल तर तुमचं पण आम्ही टिकू. म्हणजे याला आम्ही शब्द देतो तुम्हाला. आता संदीप दादा आहे, देवा दादा आहे, बिपिन दादा आहे, मी पण आहे, पण आम्ही इथं सरकारी यंत्रणा इथं हातच लावू देणार नाही. कॉर्पोरेशन उद्या कोणी उद्या आमची तुम्हाला ही साथ असेल एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि सर्वांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
मित्र परिवार, सर्व समाजातील समाज बांधव यांचं मी प्रथमतः मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती बसवेश्वर महाराजांना विनम्र अभिवादन करतो आणि ओमकांत बोने यांना पुढील भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. कालच त्यांचा
मित्र लिंगायत समाज सेवा ट्रस्टचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी लिंगायत समाज आघाडी हडपसर मतदारसंघाचे अध्यक्ष, एक यशस्वी उद्योजक आमचे मित्र ओमकांतजी बोने साहेब यांचा आज वाढदिवस. त्याचप्रमाणे या लिंगायत समाज सेवा ट्रस्टचे बाकीचे सभासद, सदस्य, प्रमुख कार्यकारी म्हणून जे ज्यांच्याकडे आपण पाहतो असे आमचे मार्गदर्शक रवींद्र मामा जतकर, त्याचप्रमाणे भागवत नाना हिंगमिरे, प्रकाश घेवारी साहेब, त्याचप्रमाणे काशीनाथजी डोळे काका, तुकारामजी पाटील, इराण्णा वामा, त्याचप्रमाणे बसवराजजी बर्डे आणि आमचं सिद्धू सिद्धू मेत्रे. आता काहींचा नामोल्लेख राहिला असेल, त्यांचा वाढदिवस असेल त्यांचा तर माफ करा, पण या सर्वांचाच आज वाढदिवस आणि या वाढदिवसाचं एक समारंभाच्या निमित्ताने आपण सगळेजण या लिंगायत समाज सेवा ट्रस्टचे समाजाचे सगळे सदस्य असतील, सर्व नागरिक असतील, सर्व बोने साहेब, जतकर मामा आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांचे सर्व मित्रपरिवार असेल, उपस्थित सर्वच जण, आपल्या सर्वांना मी विनंती करतो उपस्थितांना की आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या सगळ्यांना वाढदिवसाच्या आपण शुभेच्छा द्याव्या. खरं तर आता तत्पूर्वी बोने साहेबांचा लग्नाचाही वाढदिवस होता काल आणि तोही अतिशय जोरदार पद्धतीनं बोने साहेबांनी, वहिनी असतील आमच्या, चांगल्या पद्धतीने साजरा केला की बोने साहेबांना कदाचित जरा वेळ वाटला असेल माझं लग्न तरी एवढं मोठं झालं होतं का, काय माहिती लग्नात सुद्धा एवढी मोठी हलगी आणि एवढं सगळं तामझाम नसेल, पण आता माझं किती वर्ष झाली, 30-32 27 वर्षानंतर बघा तुम्हाला योग आला पुन्हा लग्न करायचा, असो हरकत नाही. तर या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आत्ताच आमचे मित्र देवेंद्रजी भाट यांनी उल्लेख केला की बोने साहेबांच्या फोटोच्या मागं महानगरपालिकेचा फोटो आहे, चित्र आहे. 100% लोकशाहीमध्ये प्रत्येकाला जी सार्वजनिक निवडणूक होत असते त्याच्यामध्ये प्रत्येकाचा अधिकार आहे आणि इच्छा असणे स्वाभाविक आहे. ज्या पद्धतीनं <clears throat> बोने साहेब असतील, जतकर मामा असतील, आमचे प्रकाश घेवारी साहेब असतील, ह्या सगळी मंडळी या परिसरामध्ये ज्या संख्येनं, मी फक्त म्हणत नाही असं की लिंगायत समाज हा जरी संख्येने असला, चांगल्या संख्येने आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे त्यांनी अपेक्षा ठेवली पाहिजे, परंतु त्याच्या पलीकडं लिंगायत समाज हा त्या सर्व समाजांमध्ये अतिशय शांतताप्रिय, सगळ्यांशी सलोख्याने राहणारा समाज म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. त्यामुळं त्या समाजामधून जर एखादं नेतृत्व घडत असेल, कोणी असेल, तर 100% आमच्याही त्याला शुभेच्छा राहतील. कारण चांगलं जिथं काम होत असतं बरं का जतकर मामा, चांगलं जिथं होत असतं आणि चांगल्या विचाराची लोक जर समाज घडवण्यासाठी एकत्र असतील, त्यांचा समाज आणि इतर समाजांना बरोबर घेत असतील, तर 100% चांगल्या कामाला केला आपण त्याला शुभेच्छा दिल्या पाहिजे. नाहीतर आपण या गावामध्ये पाहतो काही लोक असतात की चांगलं माझ्या हातून नाही झालं म्हणून फक्त, पण चांगलं काम जरी घडत असेल तरी त्याच्यात खोडा घालणारे लोक आहे ना. कुठे देवाशेठ कुठे गेले नितीन दादा? तर तुम्हाला नाही म्हणत मी, तुम्हाला कल्पना असेल, काम चांगलं आहे पण ते माझ्या हातून नाही झालं म्हणून खोडा करणार, तर अशी ही वृत्ती वाईट आहे. राजकारणात ही अशी अतिशय अपप्रवृत्ती आहे आणि अशा अपप्रवृत्तीच्या लोकांना आपल्या सगळ्यांनी लांब ठेवणं गरजेचं आहे. हे राजकीय व्यासपीठ नाहीये, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्यायला मी आलोय, परंतु ओघाने बोललो हरकत नाही. <clears throat> मी आपल्या सर्वांना या निमित्ताने सांगू इच्छितो, आपण ज्या जागेमध्ये आता आहोत हे बसवेश्वर भवन त्याला आपण म्हणतो, या ठिकाणी अल्पावधीमध्ये आपल्या सर्व समाजाचे सर्व कार्यकारी सदस्य जे आहेत त्या सगळ्यांच्या प्रयत्नातून सर्व समाजाच्या घटकातून इथं चांगल्या प्रकारे सुधारणा होतीये, विकसित होतोय. भविष्यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे जसं की मी मध्ये आधी येणं जाणं असतं घेवारी साहेब, आता अजून काही कामं राहिली, तुम्ही चांगल्या पद्धतीने आता महाराजांचं मंदिर इकडे दोन्ही मंदिरं झालेली आहेत आणि आता आपल्याला कंपाऊंड वॉलचं काम असेल, इथं सभा मंडप असेल, मागे जर बोने साहेबांनी आवाहन केलं होतं बसवेश्वर महाराजांच्या जयंतीच्या दिवशी, त्यानंतर टॉयलेटचा विषय असेल, सभा मंडप हा शेवटच्या टप्प्यामध्ये, पण त्या 2-3 गोष्टी येत्या 3-4 महिन्यामध्ये आपण सगळ्यांच्या सहकार्याने, तर देवेंद्र देवाशेठने आता सांगितले आणि सगळीच मंडळी या ठिकाणी चांगल्या प्रकारे सगळं हाताने आणि मनापासून मदत करतील. कारण शेवटी धार्मिक कार्याला, हे जे धार्मिक कार्य इथे ही जी मनापासून जी मदत येते ती महत्वाची असते. उगाच द्यायचं आणि मागं काहीतरी बोलायचं अशा लोकांकडनं मदतीला जाऊ नका. काय माझं तुम्हाला आग्रह राहील, त्यांच्या वाट्याची मदत मी करेल, तुम्ही काळजी करू नका. तर तुमचं हे मंदिर ज्या पद्धतीने आपण बसवेश्वर महाराजांची जयंती इथं चांगल्या पद्धतीने होते असा शब्द दिला होता, तो पूर्ण झालेला आहे आणि भविष्यात राहिलेली कामं जी आहेत ती पण सगळ्यांना मी आश्वासन देतो की तेही चांगल्या पद्धतीने पूर्ण होतील. फक्त हे आपले धार्मिक विषय झाले, आपल्या धर्माचं सगळ्यांनी आपापल्या धर्माचं पालन पोषण केलं पाहिजे, त्याचप्रमाणे इतर धर्मांनाही सन्मान दिला पाहिजे. हे सर्व असताना आपण समाजामध्ये काम करतो त्यावेळेला समाजामध्ये अनेक सामाजिक समस्या असतात अनेक ठिकाणच्या. तर मी या निमित्ताने तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या परिसरामध्ये कुठे आपल्याला कचऱ्याची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, ड्रेनेजची समस्या असेल, ज्या काही नागरी समस्या असतात त्या समस्या जिथे कुठे दिसतील तिथे मी असेल. आणि आता माझ्यापेक्षा अगोदर तुम्ही बोने साहेबांना सांगा आणि त्यांना समस्या सांगा, त्याच्याशिवाय तो नुसतं उभं नसतं राहायचं, समस्या सोडून उभं राहायचं. आलं लक्षात? त्यामुळे पहिले समस्या सोडवायला घ्या आणि मग तुम्हाला आम्ही नेता करू, लक्षात घ्या. नाही सिरियसली नका घेऊ, चेष्टा करू, असो हरकत नाही. या सगळ्या गोष्टी म्हणजे आता ओघाने आल्या म्हणून, परंतु मी पुन्हा एकदा उपस्थितांमध्ये सर्व लिंगायत समाजाचे जे प्रमुख ज्यांचे ज्यांचे आज वाढदिवस आहेत त्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये एकच आश्वासन देतो पुन्हा एकदा की येत्या काळामध्ये आपल्याला अजून चांगल्या प्रकारच्या विकास झालेला या लिंगायत समाज भवनाचा निश्चितपणाने दिसेल आणि पुढच्या वेळेला बसवेश्वर महाराज जयंतीला इथे ह्या सगळ्या परिसराचं, ह्या सगळ्या जागेचं आगळं वेगळं स्वरूप असेल अशी मी त्या निमित्ताने तुम्हाला खात्री देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी मला या ठिकाणी बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.